आयकॉनिक पार्क, कोकणातील सर्वात मोठा प्रोजेक्ट आता तुमच्या पोलादपूरमध्ये. बुकिंग फक्त 51,000 रुपयांपासून. प्रति स्क्वेअर फूट फक्त 2999 रुपयाच्या दरासहित. 1 BHK, 2 BHK flats आणि शॉप्स उपलब्ध. आमचा पत्ता: चरई फाटा, मुंबई गोवा महामार्गाशेजारी, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड.
पोलादपूर तालुक्यातील उद्योजक गोविंद चोरगे यांनी पाण्याचा नवीन प्लांट उभा केलाय. त्याचा आदर्श तरुणांनी घेत लघु उद्योग करावे. शेतकरी वर्गानं पडीक जागेवर बांबूची लागवड करावी, त्यातून त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यास मदत होईल. त्यासाठी लागणारं सहकार्य मंत्री म्हणून मी करणार असल्याची ग्वाही कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी दिली. पोलादपूर तालुक्यामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत मंजूर झालेल्या कामांचा भूमिपूजन सोहळा 1 एप्रिल 2025 रोजी संपन्न झाला असून खडकवाडी ते चिखली ते खोतवाडी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता 4 कोटी 34 लक्ष, कामथे ते चांदले ते धनगरवाडी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता 5 कोटी 62 लाख रुपये या मोठ्या कामांचा भूमिपूजन सोहळा रोजगार हमी मंत्री नामदार भरतशेठ गोगावले, विधान परिषद गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांच्या हस्ते प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी साखर येथे गोविंद चोरगे यांच्या सावित्री पॅकेज अँड ड्रिंकिंग वॉटर प्लांटचं उद्घाटन प्रवीण दरेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. आमदार प्रवीण दरेकर यांनी कोकणातल्या तरुणांनी उद्योगधंद्यासाठी पुढे यावं, त्यांना मुंबई बँक मार्फत सहकार्य केलं जाईल. लाडकी बहिणीसाठी बँकेमार्फत 0 रुपये निहाय सुमारे 80,000 खाती उघडण्यात आली होती. या बहिणींना 1500 रुपयांचे 15,000 कसे होतील याचं धोरण बँकेमार्फत आखण्यात आलं असून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपण बँकेमार्फत सहकार्य करणार असल्याची ग्वाही दिली. पोलादपूर येथील गोविंद चोरगे यांच्या उद्योगसह प्रधानमंत्री ग्राम सडक योजना उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी बोलताना नामदार गोगावले यांनी तालुक्यातील तरुणांनी पुढे येत नवनवीन उद्योग उभारणं गरजेचं असल्याचं सांगत त्यांना जी काही मदत लागेल ती दिली जाईल. तसंच बांबू लागवड केल्यास त्यापासून विविध वस्तू निर्माण करत उत्पन्न घेता येईल. आज तालुक्यातील चोरगे यांनी पाणीचा व्यवसाय सुरू केला, त्यांनी सुद्धा लहान लहान पाणी बॉटल तयार करावी असे सांगत तालुक्यापुरता व्यवसाय न राहता जिल्ह्यासह आपापसात जिल्ह्यात उत्पादन विकले जावे अशी अपेक्षा व्यक्त केली. तसंच आवश्यक सहकार्य निश्चित मिळेल असं आश्वासन गोगावले यांनी दिलं. आमदार दरेकर यांनी 10 वर्षापूर्वी मुंबई बँकेचा अध्यक्ष झालो असताना महाडमध्ये सत्कार झाला त्यावेळी सांगितले होते, तरुणांनी पुढे यावे, त्यांना बँकेमार्फत सहकार्य केले जाईल. मात्र कोणी पुढे आले नसल्याची खंत व्यक्त करत आज माझ्या तालुक्यातील चोरगे यांनी कारखाना उभा केला त्याचा मला अभिमान असल्याचं सांगत इतरांनी त्यांचा आदर्श घेत पुढे यावं असं सांगितलं. लाडकी बहिणीने स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी बँकेमार्फत नुकतेच धोरण राबवणार आहे. कोणतेही तारण न घेता 1 लाखपर्यंत कर्ज अल्पदरात देणार असल्याचं सांगत बँकेमार्फत आजपर्यंत देण्यात आलेल्या अनेक योजनांची माहिती दिली. तालुक्यातील तरुणाईंनाही पुढे येत विविध योजनांची माहिती घेत उद्योजक म्हणून पुढे यावे यासाठी आपले नेहमीच सहकार्य राहील असे आश्वासन यावेळी दिले.